यात्रेतील शिळे अन्न खाल्ल्यानं विषबाधा होऊन 44 जण अस्वस्थ झाल्याची घटना चिकोडी तालुक्यातील केरूर येथे घडली आहे. याबद्दल अधिक माहिती अशी की तालुक्यातील केरूर येथील बेकेरी मळ्यात काल बुधवारी यात्रा पार पडली. यावेळी दुपारी यात्रेत अनेक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. दुपारी करण्यात आलेला महाप्रसाद शिल्लक राहिल्यानं रात्री शिळे अन्न ग्रामस्थांनी सेवन केलं. त्यामुळे विषबाधा होऊन रात्री उलटी व जुलाब सुरू झाल्यानं अनेक जण अस्वस्थ झाले. पण सकाळी देखील उलटी जुलाब वाढून आणखीन अस्वस्थ झाल्यानं सकाळी 44हून अधिक जण उपचारासाठी दाखल करण्यात आले. चिकोडीतील तालुका सरकारी इस्पितळात 31 जणांवर तर केरूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात 5 जण, एकसंबा येथील समुदाय आरोग्य केंद्रात 8 जणांवर उपचार सुरू आहेत. यात आबालवृद्धांसह महिला व लहान मुलांचा समावेश आहे. घटनेची माहिती मिळताच चिकोडी अप्पर जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर SS Gadev, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुकुमार भागाई यांनी भेट देऊन रुग्णांची विचारपूस केली. चिकोडी सरकारी इस्पितळात मुख्य वैद्य अधिकारी डॉक्टर महेश नागरबेटा यांच्या नेतृत्वाखाली रुग्णांवर उपचार सुरू आहेत. काही वर्षापूर्वी तालुक्यातील हिरेकोडी येथे लग्न समारंभात विषबाधा झाल्यानं 150हून अधिक जण अस्वस्थ होते. त्यानंतर आज केरूर येथे विषबाधेची घटना घडली आहे. या घटनेमुळे केरूर गावामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. तालुका आरोग्य अधिकारी सुकुमार भागाई बोलताना म्हणाले, सर्व रुग्णांवर उपचार सुरू असून आरोग्यात सुधारणा होते. कोणाच्याही जीविताला धोका नाही. नागरिकांनी कोणतीही यात्रा असो किंवा खासगी कार्यक्रमांमध्ये ताजे अन्न सेवन करावे. शिळे अन्न सेवन केल्याने ही घटना घडली असून पुढील काळात नागरिकांनी खबरदारी घ्यावी असं आवाहन केलं आहे.
ಹಾಂ, ಹೇಳ್ರಿ.
ಊಟ ಮಾಡಿದ್ವಿ ರೀ. ಊಟ ಮಾಡಿ ಒಂದು 2 ತಾಸಿನಾಗ ಚಾಲು ಆಗೈತೆ. ಏನಾಗೈತೆ ಅಂತ ಗೊತ್ತಾಗಿಲ್ಲ ಒಟ್ಟು.
ಎಲ್ಲಿ ರೀ, ಎಲ್ಲಿ ಊಟ ಮಾಡ್ರಿ?
ಅಳ್ಕೇರ್ಯಾಗ ನಮ್ಮ ಮನ್ಯಾಗ ರೀ.
ಏನು ಜಾತ್ರೆ ಇತ್ತು?
ಜಾತ್ರೆ ಆಗೈತೆ ರೀ ಮಧ್ಯಾಹ್ನ ಆಗಿತ್ತು ರೀ.
ಜಾತ್ರೆಯಾಗ ಆಗೈತೇನು ರೀ?
ಸಂಜೆ ಅಡಿಗೆ ಹೋಗಿತ್ತಲ್ಲ, ಕಾಯಂ ತಿಂತೇವೆ ಸುಳಕ.
ಹಾಂ ಹಾಂ.
ಈ ಸರಿ ಎಲ್ಲಿ ಏನಾಗೈತೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ.
ಹಾಂ ಹಾಂ, ಏನೇನು ಇತ್ತು ರೀ ಊಟ?
ಹುಗ್ಗಿ, ಅನ್ನ, ಸಾರು, ಕಾಯಿಪಲ್ಲೆ, ಸಾರು ಅಂತ ಅಂದು.
ಹಾಂ, ಈಗ ತ್ರಾಸ ಏನು ಆಗ್ತೈತಾ?
ಒಟ್ಟು ಹಿಂದ್ಕ ಮುಂದ್ಕನ ರೀ.
ಹಾಂ ಹಾಂ, ಉಲ್ಟಿ ಮತ್ತು ಡಿಸೆಂಟ್ರಿ.
ಹಾಂ.
ಈಗ ಆರಾಮಿತ್ತ?
ಹಾಂ, ಈಗ ಆರಾಮ.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ.
ಚಿಕ್ಕೋಡಿಯಲ್ಲಿ ಬೆಳಗ್ಗೆ ಕೆರೂರಿನಲ್ಲಿ ಜಾತ್ರೆದು ಆಹಾರ ಸೇವಿಸಿ ಅಸ್ವಸ್ಥಾಗಿ ಒಂದು ಮೊದಲು ಬೆಳಗ್ಗೆ 10 ಜನರು ಬಂದರು. ಆಮೇಲೆ ಹಾಗೆ ಟೋಟಲಿ ಸದ್ಯ 30-32 ಜನ ಇಲ್ಲಿದ್ದಾರೆ. ಅದರಲ್ಲಿ ಮಕ್ಕಳು ಒಂದು 11 ಜನ ಇದ್ದಾರೆ. ಅವ್ರ ಕಂಪ್ಲೇಂಟ್ಸ್ ಏನಂದರೆ ವಾಂತಿ ಮತ್ತು ಇದು ಆಗ್ತಾಯಿದೆ. ಅಲ್ಲೆಲ್ಲ ಈ ಸದ್ಯ ಎಲ್ಲ ಸ್ಟೇಬಲ್ ಇದ್ದಾರೆ. ಆಮೇಲೆ ಇದರಲ್ಲಿ ಆಮೇಲೆ THO ಮತ್ತು ADHO ನಾವು ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ಮಾಡಿ ವಿಷಯ ವಿಚಾರಿಸಿದಾಗ ಮತ್ತು ಕೆರೂರಿನಲ್ಲಿ 4 ಜನ ಅಡ್ಮಿಟ್ ಇದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿ, ಆಮೇಲೆ ಎಕ್ಸಾಂಬಾದಲ್ಲಿ ಒಂದು 8 ಜನರು ಅಡ್ಮಿಟ್ ಇದ್ದಾರೆ.
ಸುಮಾರು ಎಷ್ಟು ಜನ ಅಡ್ಮಿಟ್ ಇದ್ದಾರೆ ಸರ್ ಇಲ್ಲಿ?
ಇಲ್ಲಿ 30-31 ಜನ ಅಂದರೆ ಟೋಟಲಿ ಒಂದು 40-45.
ಹಾಂ ಹಾಂ. ಏನು ಜಾತ್ರೆ ಊಟ?
ಜಾತ್ರೆ ಊಟ ಸೇವೆ ಅಂತೇಳಿ ಅವ್ರು ಹೇಳಿ ಇದು ಮಾಡಿ.
ಹಾಂ, ಯಾವ ಜಾತ್ರೆ ಅಂತಂದು ಏನು ಗೊತ್ತು?
ಕೆರೂರಿನಲ್ಲಿ ಜಾತ್ರೆ ಅಂತ ಇದ್ದಾರೆ.
ಹಾಂ ಹಾಂ. ಏನು ಊಟ ಅಂತಂದರೆ ಏನು ಅನ್ನ ಸಾರು?
ಸಜ್ಜಕ ಹಿಂಗೆ ಅನ್ನ ಸಾರು ಪ್ರಸಾದ.
ಹಾಂ ಹಾಂ.
ಎಷ್ಟು ಜನ ತಿಂದಿರ್ಬೋದು ಸರ್, ಊಟ ಮಾಡಿರ್ಬೇಕು ಅಲ್ಲಿ ಜಾತ್ರೆ?
ಅದು ನಿಖರವಾಗಿ ನಮ್ಮ ಮಾಹಿತಿ ಇಲ್ಲ ಸರ್. ನಮ್ಮ ತಾಲೂಕು ಆರೋಗ್ಯ ಅಧಿಕಾರಿ ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದ ಜನರು 30.
ಹಾಂ. ಈಗ ಹಾಂ, ಈಗಂತೂ ಎಲ್ಲರೂ ಆರಾಮಿದ್ದಾರೆ ಸರ್?
ಇಲ್ಲ, ಯಾರು ಸ್ಟೇಬಲ್ ಇದ್ದಾರೆ.
ಹಾಂ, ಯಾರಿಗೇನು ಪ್ರಾಣಾಪಾಯ ಅದು ಇಲ್ಲ?
ಯಾವ ಇಲ್ಲ.
ಹಾಂ. Okay sir, thank you.
Thank you.